आहेत राहत तुला चांगली घालू ती फुललेली आहेत तिथं. हा टाकतो आई.
हा जो पूर्ण फुटतो ना.
एवढा आलोय एवढंच घेतली.
नेमकं सांगाल यात?
कसं आहे की साधारण पाऊस पडायला सुरुवात झाली की आपले जे कातळसडे आहेत, एरवी ते तुम्ही जर बघितलं तर त्याच्यावरती काही नसतं, पण पाऊस सुरू झाला की त्याच्यावरती गवत आणि बाकीचे जे रानफुलं ज्याला म्हणता येईल ती यायला सुरुवात होते. तर त्याच्यामध्ये सोनकी आहे, त्यानंतर दीपक दीपकाडी किंवा तुमचं कंदील पुष्प किंवा मोरखरचुडी म्हणून एक खूप सुंदर फूल आहे. त्याचबरोबर कापरी कमळ, म्हणजे ही त्यांची प्रचलित नावं आहेत त्या फुलांची. आणि प्रत्येकाचं सौंदर्य जर तुम्ही बघितलं तर ते अतिशय वेगळं आहे आणि ती केवळ आपल्याला ह्या पावसाच्या सुमारास किंवा पावसाचा जो दोन महिन्याचा कालावधी आहे, दोन तीन महिन्याचा, त्यामध्येच आपल्याला ती बघायला मिळतात. आणि आणखीन ह्या फु फुलांचं वैशिष्ट्य असं सांगता येईल की ते ठराविक ठिकाणीच आहेत आणि इतरत्र म्हणजे आता फॉर एक्झाम्पल कापरी कमळ जे आहे ते साखरी नाटे किंवा जैतापूर वगैरे ह्या भागामध्ये बघायला मिळतात. दीपकाडीसुद्धा जैतापूरच्या माळरानांवरती खूप प्रचंड प्रमाणामध्ये दिसते. रत्नागिरीच्या कातळसड्यांवरती सुद्धा आपल्याला ह्या फु फुलांचं अस्तित्व दिसतं. आणि एक प्रकारे असं की ह्या ठराविकच महिन्यांमध्ये ती अस असल्यामुळे त्यांचं सौंदर्य आणि त्यांची जी म्हणजे उपयोगिता म्हणण्यापेक्षा ही एंडेमिक आहेत, ही आपल्या ठराविक ठिकाणी सापडणारी झाडं आहेत आणि त्यांचं सौंदर्य आपल्याला सगळ्यांनाच भुरळ घालतं. फोट विशेषतः फोटोग्राफर्स किंवा जे रानफुलांचा अभ्यास करणारे अभ्यासक आहेत, तर ते सुद्धा यामुळे त्या ठिकाणी आकर्षित होतात.